नमस्कार मंडळी, बाजारातून आंबे विकत आणताय का? आंबे वरून तर छान दिसतायत, पण आतमध्ये खराब आहेत, हे कसे ओळखावे हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ अजिबातही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
आंब्याचा सीझन सुरू झालेला आहे आणि बाजारामध्ये आंब्याचा राजा हापूस आंबा देखील दाखल झालेला आहे. मग आंबा सगळ्यांच्याच आवडीचा असतो, पण आंबे घेताना वरतून ते अगदी छान दिसतात, पण आतून ते खराब निघतात, ते आपल्याला कळत नाही. मग अशा वेळेस आज मी छानशा ट्रिक सांगणार आहे, अगदी सोप्या आहेत, कुठलाही दुकानदार तुम्हाला या ट्रिक सांगणार नाहीत. अगदीच जर तुम्ही त्यांचं नेहमीचं गिराईक असाल तरच ते तुम्हाला ही ट्रिक सांगतील, अदरवाईज तुम्हाला ही कोणीही सांगणार नाही. जर तुमचे पैसे वाचवायचे असतील आणि आंब्याचा मस्त आस्वाद घ्यायचा असेल तर आजच्या ट्रिक नक्की बघा, व्हिडिओ पूर्ण बघा. तर हे बघा मंडळी, आता व्हिडिओमध्ये मी जे आंबे दाखवत आहेत तिथे 3 आंबे तुम्हाला दिसत आहेत. तर अगदी वरतून छान आंबे आहेत, कुठेही यांना डाग नाहीये किंवा खराब सुद्धा नाहीयेत, वरतून तुम्ही हे बघू शकताय. पण याच्यामध्ये मी तुम्हाला महत्त्वाचं सांगणार आहे की आता माझ्या हातामध्ये जो आंबा आहे तो सुद्धा खराब आंबा आहे, आतून पूर्णपणे तो खराब असणार आहे. वरतून तुम्ही बघू शकताय अगदी चकचकीत आंबा आहे आणि तुम्ही असे घ्यायला गेलात तर तुम्ही आंबा वरतून छान दिसतोय म्हणून तर बाजारातून विकत घेतात, पण आतमध्ये तो खराब निघतो. आता हा जो आंबा आहे माझ्या हातात तो सुद्धा पूर्णपणे खराब आहे. याचं कारण मी तुम्हाला सांगणार आहे. महत्वाची ट्रिक म्हणजे आंब्याच्या पुढे जे टोक असतं, नाक असतं, तिथे तुम्ही जर प्रेस केलं तर ते परत बाउन्स बॅक होतं. तर तुम्ही कधी जर फुगवलेला फुगा असेल तो जर दाबला तर जसं तुम्हाला हाताला फील होतं ना, तेचप्रमाणे इथे आंबा जर खराब असेल तर आतून तो आपल्याला हातात घेतल्यावर तसंच फील होतो. म्हणजे तो आंबा कडक नसतो, आतून जसं काही हवा भरल्यासारखा असतो, फोफसा असतो. तर इथे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलंय, आंबा हातात घेतल्यावर सगळ्या बाजूने असं तो चेक करून घ्यायचा. फळ विक्रेते तसे चेक करत असतात आणि पुढे आंब्याच्या टोकाला सुद्धा ते दाबून बघायचंय. जर तिथून परत तो बाउन्स बॅक झाला तर तो आंबा खराब असतो. असा आंबा अजिबात घ्यायचा नाही. म्हणजे आंबा पिकल्यावर तो सॉफ्ट होतो, तो वेगळा असतो आणि हा आंबा आतून खराब असताना पूर्णपणे हाताला फुग्यासारखा अगदी बाउन्स बॅक होतो. त्याच्यामुळे तसा आंबा अजिबात घ्यायचा नाही. जेव्हा आपण आंबे घ्यायला जातो तर कधी कधी आंब्यावाला आंबा असा हातामध्ये पकडतो आणि तो सगळ्या बाजूने चेक करून बघतो. याचं कारण म्हणजे त्याला समजतं कुठला आंबा चांगला आहे, कुठला खराब आहे. आता हा जो आंबा माझ्या हातात आहे ना तो पूर्ण चांगला आंबा आहे, कडक आंबा आहे. आता इथे मी पुढे नाकाच्या तिथं दाबलंय, प्रेस केलं तर इथे तुम्ही बघू शकताय अगदी खड्डा पडलेला दिसतोय. तर हा आंबा आतून अगदी चांगला निघणार आहे. आता जिथे मी प्रेस केलंय तिथे तो फक्त दाबल्यासारखा थोडासा निघणार आहे. हे आंबे मी मुद्दामून आम्ही ज्यांच्याकडे आंबे घेते त्यांच्याकडनं मागून आणलेले आहेत. म्हटलं दादा वरतून छान दिसणारे पण आतून एकदम खराब असणारे आंबे मला द्या, जेणेकरून माझ्या व्ह्युअर्सला मला त्याच्याबद्दल माहिती देता येईल.
चला तर आता हे आंबे तुम्हाला कापून सुद्धा मी दाखवते की आतून हे खरंच खराब निघतात की चांगले निघतात. तर इथे तुम्ही बघू शकताय पुढच्या दोन आंब्यापैकी मी जो आंबा कापलेला आहे तो एका साईडने खराब निघालेला आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा पूर्णपणे खराब निघालेला आहे. तेव्हा ही ट्रिक वापरायला अजिबात विसरू नका आणि पैसे सुद्धा ह्याच्यामुळे तुमचे भरपूर वाचणार आहेत. त्यानंतर पुढचा दुसरा आंबा सुद्धा मी आता घेत आहे, तो सुद्धा मी तुम्हाला कापून दाखवते आहे. तर वरतून तुम्ही बघितल्यावर अजिबात तुम्हाला समजणार नाही की आंबा आतून पूर्णपणे खराब आहे. हे बघा, पूर्णपणे आंबा हा खराब आहे. तुम्ही बघू शकताय पुढचे दोन आंबे पूर्णपणे खराब निघालेले आहेत, वरतून अगदी ते छान होते दिसायला आणि हा आंबा एकदम छान निघणार आहे कारण हा अगदी कडक आंबा आहे आणि वरतून सुद्धा हा आधीच्या आंब्यांसारखाच दिसत होता. तर हे बघा, जिथे मी टोकाला दाबलं होतं तिथेच तो थोडासा दाबल्यासारखा निघालेला आहे, पण बाकी सर्व आंबा छान आहे. हा हातात घेतल्यावर थोडासा जड वाटतो आणि कडक होता हा आंबा, त्याच्यामुळे आंबे विकत घ्यायला गेले ना की ह्या ट्रिक लक्षात ठेवा आणि भरपूर सारे पैसे वाचवा आणि मस्तपैकी आंब्याचा आस्वाद घ्या. तेव्हा फ्रेंड्स, आजच्या ट्रिक्स तुम्हाला आवडल्या असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.